नमस्कार, मी अमोल शिर्के. akole तालुक्यातील सर्वात मोठं न्यूज नेटवर्क असलेल्या akole times news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. 9 ऑगस्ट रोजी akole शहरात जागतिक आदिवासी दिन भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. महायुतीकडून आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि मारुती मेंगाळ यांचं नियोजन सुरू आहे, तर महाविकास आघाडीच्या वतीने अमित भांगरे यांचंही नियोजन सुरू आहे. मात्र सध्या हा जागतिक आदिवासी दिन जसजसा जवळ येतोय तसतसं एक नाव चर्चेत येत आहे. ते नाव आहे akole panchayat समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ. का मारुती मेंगाळ यांचं नाव चर्चेत येत आहे तुम्हाला सर्वांना तर माहीतच आहे, पण पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो. मारुती मेंगाळ यांच्या जागतिक आदिवासी दिनाला यंदा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हजेरी लावणार आहेत असं मारुती मेंगाळ सांगतायत. मात्र मारुती मेंगाळ हे जे एकनाथ शिंदेला आणणार आहेत त्याच्या मागेही काहीतरी राजकीय खेळी दिसून येते. त्याचं पाठीमागचं कारण सांगण्याचं असं, नुकतंच एप्रिल महिन्यामध्ये मारुती मेंगाळ यांनी अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना घेऊन एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत आपल्या हातात शिवबंधन बांधलं. शिवबंधन बांधलं, हजारो कार्यकर्ते ठाण्यात जमले, एकनाथ शिंदेंची वाहवा मिळवली आणि आता जसजसा आदिवासी दिन जवळ येतोय तसतसं मारुती मेंगाळ सातत्याने माध्यमांमध्ये चर्चेला येत आहेत. मारुती मेंगाळ यांनी जे प्रवेश केलेले आहेत ते प्रवेश चुकीचे आहेत असा आरोप होऊ लागलेला आहे. अनेक जे प्रवेशकर्ते होते त्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. असे अनेक प्रश्न आहेत. यंदाच मारुती मेंगाळ यांनी खरं तर 3-4 वर्षापासून आदिवासी दिन साजरा करत आहे, यंदाच एकनाथ शिंदेला अकोल्यात का बोलवत आहे, असे अनेक प्रश्न माझ्या मनात आहे, तसेच अकोलेकरांच्याही मनात आहेत. याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आज अकोले टाइम्सच्या स्टुडिओत आलेले आहेत akole panchayat समितीचे उपसभापती मारुती मेंगाळ. मारुतीजी, तुमचं akole times कार्यालयात स्वागत आहे.
नमस्कार.
जागतिक आदिवासी दिन जवळ आलाय, कसं नियोजन सुरू आहे?
<clears throat> खरं तर 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा आमच्या आदिवासी बांधवांचा एक सण उत्सव म्हणून संपूर्ण जगात, भारतभर आणि महाराष्ट्रामध्ये विशेष करून जे आदिवासी बहुल जिल्हे आहेत, जे बहुल तालुके आहेत, त्या सर्व तालुक्यांमध्ये, गावखेड्यांमध्ये अत्यंत आनंदात, उत्साहामध्ये हा एक आमच्या आदिवासी बांधवांचा सण म्हणून सर्वत्र तो साजरा केला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून आपण akole तालुक्यामध्ये हा आदिवासी जागतिक दिनाचा कार्यक्रम करत असतो. राज्यभर ह्या दिवशी आमच्या आदिवासी समाजाचे आराध्य दैवत आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकर, भगवान बिरसा मुंडा, एकलव्य यांसहित आदिवासी समाजामधले जे काही क्रांतिकारक होऊन गेलेले त्यांचा जयघोष या दिवशी आपल्या सर्वांना राज्यभर, जगभर हा आपल्याला सर्वांना बघायला मिळतो. आपण खूप नशिबान आहोत का आम्ही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, क्रांतिकारक राया ठाकरे यांच्या जन्मभूमीमध्ये जन्म घेतलेला आम्ही सगळी माणसं आहोत आपल्यासारखे सगळे. आणि म्हणून आम्हाला ह्या गोष्टीचा एक अभिमान आहे की अरे बाबा, राज्यभर आपल्या क्रांतिकारकांचा जयघोष होतो, आपण त्या तालुक्यामध्ये जन्म घेतला आणि म्हणून आपली पण काही ना काही जबाबदारी बनते का बाबा आपण ज्या समाजात जन्म घेतला आहे त्या समाजाला पुढे घेऊन जाणं, त्यांना राजकीय सामाजिकदृष्ट्या मुख्य प्रवाहामध्ये आणणं. आणि म्हणून याचं एक औचित्य साधून या तालुक्यामध्ये या दिनाला आम्ही खूप चांगल्या पद्धतीने महत्त्व देत असतो आणि एक समाज म्हणून आपला एक उत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सगळे लोक एकत्र येत असतो. त्या अनुषंगाने ही सगळी तयारी आम्ही दरवर्षी करत असतो. यावर्षी देखील सुद्धा या कार्यक्रमाचं आम्ही एक चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
मारुतीजी, यंदा फार भव्यदिव्य नियोजन दिसतंय आदिवासी दिनाचं. काय काय उपक्रम आहेत, कोण येणार आहे?
नाही, आता शेवटी मी मग जसं सांगितलं का akole तालुका हा क्रांतिकारकांची भूमी आहे. akole तालुक्याला बंडखोरांचा इतिहास आपल्या ह्या भूमीला आहे, तालुक्याला आहे. आणि म्हणून ह्या वर्षीचा जागतिक आदिवासी दिन म्हणजे दरवर्षी जो काही होतो त्याला महत्त्व प्राप्त होतच असतं की ही भूमी क्रांतिकारकांची आहे. परंतु समाज म्हणून समाजात काम करत असताना आपला समाज गरीब आहे, मागासलेला आहे, दुर्लभ घटक म्हणून आमच्या आपल्या आदिवासी समाजाची ओळख आहे. आणि म्हणून अजूनही हा समाज पाहिजे तितक्या ताकदीनं पुढं आला नाही, त्यांचे प्रश्न सुटले नाही. आणि म्हणून आपल्याला आता संधी मिळालेली, एक चांगलं व्यासपीठ तयार झालेलं आहे. त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आपण जिथं गेलो आहे, ज्या पक्षात गेलो आहे, त्या आपल्या पक्षाच्या माध्यमातून, आपल्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्या समाजाला काय ना काय चांगलं मिळवून देता येतं आहे का, त्यांना पुढे घेऊन जाता येतं आहे का, असे प्रयत्न आम्ही ह्या निमित्तानं करायचा प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून आम्हाला ह्या गोष्टीचा एक आनंद आहे, अभिमान आहे की आमच्या आदिवासी बांधवांच्या उत्सवामध्ये आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांना आम्ही या ठिकाणी आणतोय. त्याचं मागचं कारण का समाजाच्या प्रश्नांना वाचा फुटली पाहिजे, समाजाच्या प्रश्नांना ह्या निमित्तानं उजाळा मिळाला पाहिजे. आणि त्याचबरोबर नगर विकास सारखं एक महत्त्वाचं खातं आज शिंदे साहेबांकडे आहे आणि म्हणून आपली नगरपंचायत आहे, त्याच्या माध्यमातून काही काम आपल्याला करता येतात का, असा आपला तो दृष्टिकोन असल्यामुळं. आणि हा कार्यक्रम नुसता आम्ही म्हणायपुरता आता नाही ठेवायचा का महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम हा अकोल्यात आम्ही केला. हा मागच्या वर्षापर्यंत आम्ही सांगत होतो, पण आता जेव्हा शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होईल तेव्हा आम्हाला अभिमानानं सांगायला गर्व वाटेल का हा akole तालुक्यातला कार्यक्रम हा राज्यात एक नंबर झाला. त्याचं कारण का शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो होतोय आणि म्हणून शिंदे साहेब त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आम्ही ठेवला आहे. आदिवासी संस्कृतीला धरून हा कार्यक्रम आम्ही करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय.
मारुतीजी, एकनाथ शिंदे साहेबांचा काही शासकीय दौरा आला आहे का आपल्या समोर? कारण अनेक तालुक्यामध्ये चर्चा रंगल्या आहे, साहेब येणार आहेत, नाही येणार आहेत, काय अधिकृत शासकीय दौरा तुमच्यापर्यंत आलाय का?
शिंदे साहेबांनी कन्फर्म दौरा फायनल झालेला आहे. हा उत्सव आदिवासी बांधवांचा आहे. नुसतं अकोल्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा उत्सव साजरा केला जातो. शिंदे साहेबांचा जो मतदारसंघ आहे, ठाणे पालघर हा सगळा परिसर, तो देखील सुद्धा आदिवासी बहुल भागामध्ये येत असतो आणि म्हणून शिंदे साहेबांना देखील सुद्धा या कार्यक्रमाची, या बाकीच्या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. आणि म्हणून आम्ही जेव्हा पक्षप्रवेश केला तेव्हा आम्हाला खरं तर पक्षप्रवेश जो करायचा होता तो अकोल्यामध्ये आम्हाला दोनदा साहेबांची सभा भेटली होती, परंतु त्या पिरियडला आपल्या गावखेड्यांमध्ये, गावांमध्ये यात्रा उत्सवांचे काही कार्यक्रम चालू होते, लग्न सराईचा सीजन होता, म्हणून आम्हाला तितक्या ताकदीने ती सभा करता आली नसते. आणि म्हणून आम्ही साहेबांना विनंती केली की आम्ही सगळेजण ठाण्यात येतो, तिथं पक्षप्रवेश करतो, परंतु आम्हाला तुम्हाला एकदा अकोल्यात आम्हाला घेऊन यायचं आहे, तुमचे विचार आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये ऐकायचे. आज महाराष्ट्रामध्ये एक टॉप लीडर म्हणून शिंदे साहेबांकडे पाहिलं जातं. एक प्रचंड मोठी क्रेज शिंदे साहेबांची महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आहे आणि म्हणून एक कामाचा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. आणि म्हणून अकोल्यात त्यांनी यावं आणि ते आपल्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं ही आमची सगळ्यांची अपेक्षा होती. आणि म्हणून आम्ही त्याच दिवशी आग्रह धरला का साहेब तुम्हाला आम्हाला वेळ द्यावा लागेल. आमच्या सर्वांचा एक प्लस पॉईंट चांगला आहे आपल्या सगळ्यांचा, ज्याला कळल त्याला कळल, ज्याला त्याचा अभिमान वाटेल त्यालाच कळल का शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब आपल्या तालुक्यातले आहेत, अंबडगावचे आहेत, हे त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि म्हणून त्यांचा शब्द कधी शिंदे साहेब टाळत नाही आणि म्हणून त्यांच्या माध्यमातून आम्हाला ही आज वेळ शिंदे साहेबांची भेटली. अत्यंत देखणा सोहळा शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये होतोय. प्रोटोकॉल जे आपल्याला पाहिजे 4-8 दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये त्यांचा प्रोटोकॉल येईल, परंतु काल अधिकृतरित्या त्यांचा आमच्यापर्यंत हा सगळा प्रोग्राम आलेला आहे. भोर साहेब, एक मिनिट, भोर साहेब
मारुतीजी, आपल्याकडं वेळ फार कमी आहे, आपण थोडक्यात थोडक्यात घेऊया. मारुतीजी, एकनाथ शिंदे साहेब आल्यावर कार्यक्रमाची सूची काय असणार आहे असं एकदा प्रेक्षकांना सांगा.
<laughs> काल शिंदे साहेबांचे विश्वासू सहकारी डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब स्थळ पाहणीला आपल्या अकोल्यामध्ये आले होते. त्यांनी जे काही आम्हाला दौरा सांगितलं त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. सकाळी 1 वाजता 12:30 नंतर शिर्डीला विमानतळावर शिंदे साहेबांचं लँडिंग होईल. त्याच्यानंतर बाय कारनं ते अकोल्यामध्ये येतील. अकोल्याच्या महात्मा फुले चौकातून अगस्त्य मंदिराकडे जाऊन अगस्त्य महाराजांचं दर्शन होईल. त्याच्यानंतर आपला जो काही प्रवरा नदीवरचा जो छोटा पूल आहे तिथं शिंदे साहेबांच्या माध्यमातून काही निधी नगरपंचायतला दिला आहे, तिथे एका कामाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आपल्याला करायचं आहे. परत युटर्न घेऊन नायकवाडी पंपामार्गे पुन्हा चौकात येतील आणि चौकातून तर बाजारतळापर्यंत आदिवासी बांधवांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य दिव्य अशा प्रकारची रॅली शिंदे साहेबांची निघेल आणि बरोबर 2 ते 2:15 वाजता शिंदे साहेब व्यासपीठावर येतील आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील.
एकनाथ शिंदे साहेब 9 तारखेला अकोल्यात येणार आहे. मारुती मेंगाळ छाती ठोकपणे सांगताय. मारुतीजी, खरं तर ज्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत त्या चर्चांना मी आता हात घालतोय. <laughs> हा आदिवासी दिन तुम्हाला साजरा करताना, याचं नियोजन करताना यंदा काही इतर वर्षापेक्षा काही त्रास जाणवतोय का?
ते आता शेवटी त्रास होतो, एखादा माणूस पुढे जात असेल तर काही लोकांना ते पटत नाही. म्हणजे स्पष्ट बोलायचं जर म्हटलं का शिंदे साहेब अकोल्यात येत आहे हे काही लोकांना खुपत नाही, पावत नाही आणि म्हणून पार इतक्या खालच्या स्तराला काही लोक चाललेत का बाबा ते आलेच नाही पाहिजे.
कोणती लोक आहेत तुमच्या पक्षातील आहेत, तुमचे विरोधक आहेत?
आज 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 आपण बघितलं असेल काही नॅशनल चॅनलवरच्या काही चॅनलांना आमच्याच पक्षातील एका व्यक्तीनं हे सगळं केलं आहे.
नाव घ्या ना साहेब, नाव घ्या ना.
ते नाव घ्यायला काही अडचण नाही. म्हणजे शिवसेनेचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांच्याकडे काही दिवसापूर्वी जबाबदारी होती. परंतु जेव्हा आम्ही प्रवेश केला तर आमचा सर्वांचा, मी प्रामाणिकपणाने सांगतो, व्यक्ती म्हणून नाही तर काही लोकांचा त्यांना विरोध होता का बाबा ते जर असेल तर आम्ही काही पक्षात येणार नाही आणि म्हणून त्यांना आम्ही बाजूला करतो, म्हणून आमचा पक्षप्रवेश झाला. त्याच्यानंतर जे काही पद त्यांच्याकडे होतं त्या पदापासून त्यांना मुक्त केलं आहे. म्हणून बाकीच्या गोष्टींमध्ये काय ते आम्ही इन्व्हॉल्व करून त्यांना घेत नाही. कारण आमचाच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुख असतील, जिल्ह्यामध्ये जे काही स्टँडिंग दोन्ही आमदार आहेत, बाकीचे आजी माजी काही लोकप्रतिनिधी आहे, बहुतांशी लोकांचा त्यांच्या नेतृत्वाला विरोध होता आणि म्हणून थोडंसं त्यांना ह्या बाकीच्या प्रक्रियेपासून बाजूला ठेवलं आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विश्वासात घेत नाही. म्हणून बुवा आपण काहीतरी खोडसाळपणा करायचा, शिंदेसाहेब येऊ नये म्हणून आपण काहीतरी बातम्या हे सगळ्या द्यायच्या. आता काल परवा ज्या बातम्या माध्यमांसमोर पुढं आल्या त्याचा ह्या एक प्रत्यय आहे आणि म्हणून
असं तो तुमचा वैयक्तिक राजकारणाचा प्रश्न असू शकतो. मला तुमच्याकडून फक्त आदिवासी दिनाला कसा त्रास होतोय ते तुमच्याकडून काढून घ्यायचं आहे. मारुतीजी, <clears throat> खरं तर एप्रिल महिन्यामध्ये भव्य दिव्य स्वरूपात तुम्ही ठाण्यात गेले, मोठा जयघोष केला, तिथं हाती शिवबंधन बांधलं, एकनाथ शिंदेनी तुमचं कौतुक केलं. त्यावेळेस किती लोक तुमच्यासोबत होते प्रवेशाला?
माझ्यावर जी लोकं होती ते आपल्या तालुक्याने पाहिली आणि महाराष्ट्राने पण बघितली.
नाही, आकड्यात सांगा, आकड्यात सांगा, आपल्याला एकदम कमी वेळ आहे, कमी वेळात येऊ.
आणि आता साधारणपणे ज्या हॉलला आमचा पक्षप्रवेश होता त्या एक 1500 लोकांची कॅपॅसिटी होती. हॉल भरलेला होता, 1500 ते 1600 लोक आणि ते आपल्याच मतदारसंघातली होती, ती काही इतरच्या देशांमधले आणून आम्ही तो कार्यक्रम केला नव्हता.
नाही, बघितलं आम्ही ते.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय फार चर्चा करणं ते काही तथ्य मला या गोष्टीमध्ये वाटत नाही, कारण आमचा पक्षप्रवेश होऊन 4 महिने झाले. <clears throat> आज ज्या काही बातम्या माध्यमांसमोर पुढं आणल्या काही लोकांनी, तर ह्या त्या दुसऱ्या दिवशी जर आणल्या असतं तर आम्ही त्याला थोडंसं महत्त्व दिलं असतं. 4 महिने झाले, 4 महिन्यातून तुम्ही हे लोकांना माणसं पाठवली, त्यांचे व्हिडिओ तयार केले आणि आज सगळीकडे देत बसताय. त्याच्यामुळं तुम्ही जे काही साध्य करायचा प्रयत्न करताय, मी स्पष्ट सांगतो, डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब हे शिंदे साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहे. आज जे काही अकोल्यात शिंदे साहेब येत आहे ते मारुती मेंगाळ म्हणून येत नाही, तर शिंदे साहेबांच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी येत आहे. आणि म्हणून असे किती षडयंत्र आमच्या विरोधात उभे केले तरी शिंदे साहेब भोर साहेबांचा शब्द पाळणार आहे. आणि शासकीय एकदम कॉन्क्रीटली प्रोटोकॉल प्रोग्राम आलेला आहे, मी जे काही सांगितले तो त्या दिवशी तो कार्यक्रम होईल.
मारुतीजी, तुम्ही एकनाथ शिंदेची काही फसवणूक केली का?
अहो, हे एकदम हास्यास्पद आहे. मला सांगा, शिंदे साहेब आहेत, एका रात्रीत शिंदे साहेबांनी सरकार बनवलं, मुख्यमंत्री झाले, त्यांना ह्या गोष्टी नवीन नाही आहेत. म्हणजे फसवणूक आम्ही त्यांची करणं म्हणजे आम्ही पण काय, म्हणजे आम्ही पण एवढे वेडे नाही आहेत. जे काय घडलं ते लाईव्ह होतं सगळं. पक्षप्रवेश झाला, माझ्याबरोबर जी लोक आले त्यांनी प्रवेश केला. आता ठीक आहे, समजा काय लोक नाही आले तर नाही आले, ते नंतर करतील किंवा नाही करणार.
नाही, पण मारुतीजी, ज्या काही मुलाखती माध्यमाकडे आल्यात त्यातील काही लोक अतिशय जबाबदार आहेत, त्यांनी शहरात राजकारण केलं आहे, काहींनी तालुक्यात राजकारण केलं आहे.
त्याच्यामध्ये
अशा लोकांची नावं तुमच्या यादीत होती आणि ते लोक आता म्हणतायत आम्ही मारुती मेंगाळांसोबत नाही, असं का?
आता मी सांगतो ना,
आता ही जी तुमची लिस्टच आहे माझ्याकडं, यामध्ये अनेक कार्यकर्त्यांची नावं आहे, पण यातील बहुतांशी कार्यकर्ते बोलतायत की आम्ही मारुती मेंगाळ यांच्यासोबत प्रवेश केलेला नाही. याकडे कसं बघतात?
आता ऐका ऐका, माझं लेटर पॅड आहे, पण त्याच्या मागचं शेवटचं पेज पण दाखवा का त्याच्यामध्ये सही पण नाही आहे.
हे तुमचं लेटर पॅड आहे.
आलं का लक्षात? आज ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये माझा लेटर पॅडचा जर फोटो एखाद्याने घेतला आणि त्याची उभी तुम्ही तयार करून नावं टाकू शकता, पण त्याची माझी सही पण नाही आहे. आता ठीक आहे, सांगतो ना, सांगतो.
नाही, पण अनेक लोकांच्या प्रतिक्रिया समोर आल्यात ना.
आल्या म्हणजे शेवटी बनवून घेतल्या ना, हे 4 महिन्यातून आलं. म्हणजे मी सांगतो ना का शिंदे साहेब अकोल्यात येऊ नये, मारुती मेंगाळ कसा चुकीचा आहे, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम झाला नाही पाहिजे, असे काही लोकांनी बाकीच्यांनी प्रयत्न केले, पण ते काही आम्ही त्याला फार काही महत्त्व देत नाही. कारण काय, ही जी काही यादी आम्ही बनवली ना, जेव्हा आमचा म्हणजे स्पष्ट सांगतो, जेव्हा आमचा पक्ष प्रवेश होणार होता तेव्हा आम्ही काही गावागावांमध्ये कार्यकर्त्यांमार्फत काही चाचपणी केली की बाबा खिरविऱ्यात कोण कार्यकर्ता आहे, तर मग आपल्याला असाच प्रवेश करायचा, तर कोण कोण येऊ शकतं. तर ती लोकं त्या लोकांशी बोलले, मी पण डायरेक्टली ह्या लोकांशी बोललो, म्हणून मग काय नावं समोर आली. पण जेव्हा आम्ही प्रत्यक्षात प्रवेश केला तर तेव्हा आमची यादी वेगळी होती. आम्ही प्रवेश केल्यानंतर जर समजा ह्या लोकांची नावं छापून आले असते की बाबा घाटघरच्या अशा अशा सरपंचाला प्रवेश केला, मग आम्ही मान्य केलं असं. ज्या लोकांनी प्रवेश केला त्यांची नावं छापून आली, यांची नावं आलीच नाही, ही लोकं तिथपर्यंत आलीच नाही. समजा या गोष्टी होत राहतात राजकारणामध्ये. समजा उद्या एखादी
नाही, पण
एक मिनिट, एखादी संस्था आहे, तिचे 10-12 मेंबर आहे, ते फुटले आणि ते चालले कुठंतरी बाजूला, ते काय गळू शकतात ना, पण जे प्रत्यक्ष तिथं आले त्यांचा प्रवेश झाला. आता ही लोक
ह्या लोकांनी कुठंतरी तुमच्या विरोधात थेट बंड केल्याचं दिसतंय ना मारुतीजी.
नाही, बंड वगैरे तुम्हाला सांगतो, आता यांचा आमचा संबंधच नाही आहे.
मग नाही, तुमच्या यादीमध्ये नावं येतात आणि ते बोलतात मी आज आम्ही नाहीये, काय बोलतात आम्ही मारुती मेंगाळांना ओळखतही नाही.
नावं समजा एक मिनटं, मी पण काय लोकांना ओळखत नाही.
हा
आता मला सांगा, गर्दनीच्या आपल्या त्या महिला भगिनी सरपंच अभंगताई, तिचं नाव दाखवा मला माझ्या यादीला, दाखवा, तिचं नाव नाही माझ्या यादीला.
अभंग
असे अनेक लोक आहेत त्यांची नावं नाही आहेत, ती म्हणता माझ्या हे काहीतरी चुकीचं पसरा. बरं मला सांगा, हे सगळे सरपंच लोक आहेत, आज परत काय नव्याने ग्रामपंचायती लागल्यात. अहो आमचं पण नेटवर्क आहे मतदारसंघामध्ये. मी
किती सरपंच आहे तुमच्या मतदारसंघात?
आमच्याबरोबर जे काही पक्षप्रवेश केला, आम्ही तिथं जे काही सांगितलं तेवढे लोक आमच्यावर आहेत. आणि
म्हणजे विद्यमान आमदार लहामटे, महाविकास आघाडीचे भांगरे यांच्यापेक्षा जास्त सरपंच तुम्हाला मानणारे आहेत का?
आम्ही असं म्हणत नाही, असं आम्ही म्हणत नाही, परंतु आमच्यावर जी आली ती आमच्यावर आहेत. आणि जरी समजा कमी असले तर उद्या 4-8 दिवसानं ग्रामपंचायत निवडणुका लागणार आहे. सरपंच करणं काय फार काय अवघड नाही. आमचा तिथं कार्यकर्ता 10-12 वर्षापासून काम करतो, आम्ही त्याला सरपंच करू. ही जी काय लोकं 4-2 लोकं जी बोलली ना, त्यांचे काय जणांचे पदं संपलेत, काही त्यांचा कार्यकाळ संपणार आहे, तिथं काही नव्यानं सरपंच करू आम्ही. असं काही फार काय विशेष नाही आहे. मला या लोकांना एकच विनंती करायची की ठीक आहे, समजा आज बाजीराव दराडेंनी यांच्या कोणी सगळं वधून घेतलं, बोलून घेतलं. अहो समजा तुम्ही इतक्या दिवस त्या पक्षात होते, आज 5-10 वर्ष झाले, आम्ही नव्यानं आलो. आम्ही गेल्यानंतर मी म्हणतो मायावर ज्यांनी प्रवेश केला त्यांनी केला. आमचा प्रवेश झाल्यानंतर संघटना उभी राहिली, गणप्रमुख झाले, उपतालुका प्रमुख झाले, हे दिसलंच ना तालुक्याला. मी म्हणतो आम्ही आमच्यामुळं समजा काय लोकांनी प्रवेश केला किंवा नाही केला, तुम्ही ह्या लोकांचा प्रवेश करायला पाहिजे ना. मग जी लोकांचे तुम्ही व्हिडिओ तयार केले ना, आम्ही मारुती मेंगाळांच्या बरोबर गेलो नाही, आम्ही मारुती मेंगाळांच्या नेतृत्वाखाली पक्ष प्रवेश केला नाही, पण तुम्ही यांचा करायचा होता. तुम्ही पक्षाचे एक पद लावून सगळीकडे फिरताय मिरवताय, तुम्ही यांचे पक्ष प्रवेश करायचे ना. तुम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही पक्ष प्रवेश करण्यापेक्षा
मारुतीजी, तुमचं म्हणणं समजतंय, प्रेक्षकांनाही समजत असेल. मारुतीजी, मी तुमचा राजकीय इतिहासाकडं थोडा जातोय. खरं तर माकप असेल, सुरुवातीला SFI असेल, यातून तुमचा राजकीय जन्म झाला. त्यानंतर तुम्ही पंचायत समिती उपसभापती कसं झाला ते एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगावं असं वाटतं.
ते आता मी पंचायत समिती उपसभापती का झालो या अख्ख्या तालुक्याला माहिती.
कसे झालेत पुन्हा एकदा एकदा एकदा
2017ला मी पंचायत समिती लढवली. मी तेव्हा नवीन होतो. ज्या काही घडामोडी घडल्या त्या अख्ख्या तालुक्याला माहिती. ज्या घडामोडी घडल्या तेव्हापासून तर कार्यकाळ असेपर्यंत ज्यांनी काही घडून आले मी त्यांच्यावर राहिलो. असं तर झालं नाही ना बाबा. आता 2 वर्षे मला बाजीराव दराडे यांच्या माध्यमातून मी उपसभापती झालो, पण माझा जो काही कार्यकाळ होता मी लगेच मी त्यांच्यावर राहिलोच, त्यांच्यावर काम केलं.
कुणी घडवून आणलं हे?
पण त्यांची कामाची पद्धती मारुती मेंगाळांना सांगायची गरज नाही आहे. अख्ख्या तालुक्याला माहिती आहे तो माणूस कसा आहे, कसा काय हे करतो.
2015ला तुम्ही कॉम्रेड डॉक्टर अजित नवलेंना का सोडलं?
मग तिथं काय करायचं, काय करायचं तिथं सांगा ना काय करायचं.
तिथून ओळख मिळाली.
ओळख म्हणजे उद्या भविष्य काय आहे, उद्या एखाद्या गावाला रस्ता द्यायचा आहे, एखाद्या गावाला सभामंडप द्यायचं आहे, एखाद्या गावाला डिप्या द्यायचे, प्रश्न सोडायचे, कुठून सोडायचे? ना आमदार, ना खासदार, ना मंत्री, ना कोणी. तिथं काय, तिथं थांबून काय करता?
अनेक राजकारणी जे आहेत ते तत्वाचं राजकारण करतात.
जे करतात ते करतात.
तुम्ही तत्वाचं राजकारण केलं की कशाचं राजकारण केलं?
आम्हाला लोकांचे प्रश्न महत्त्वाचे, लोकांचे बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या. आम्ही लोकांच्या हितासाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी आम्ही जशी आम्हाला पुढं जातील तसं आम्ही निघत आलो आहे.
भूतकाळातलं सोडून येतो, वर्तमान काळात पुन्हा येतोय. मारुतीजी, शिंदे शिवसेनेत प्रवेश तुम्ही का केला?
मला आता थोडक्यात उत्तर हवंय. आपण समारोपाकडे जाऊ.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात ग्रेट मॅन म्हणून जर कोणाची ओळख असेल तर शिंदे साहेबांची, आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला तालुक्यात कामं करायची म्हणून आम्ही प्रवेश केला.
तुमच्या पक्ष प्रवेशामागं काही लोक आहेत का? समाजात आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस काही लोक म्हणतात यांच्या मागं काही ठेकेदार लोक आहेत, जे एकनाथ शिंदे साहेबांसोबत जे लोक दिसत आहेत ठाण्यामध्ये, जे त्यांचे काही कौटुंबिक सदस्य आहेत, ते अनेक विकास कामांना पार्टनर आहेत, हे खरं आहे का?
महाराष्ट्रामध्ये असा कोणता नेता आहे का त्याच्या मागं कॉन्ट्रॅक्टदार नाही आहे? कोण आहे आपल्या तालुक्यात असं कोण एखादा नेता आहे त्याच्यामागे कॉन्ट्रॅक्टदारच नाही, असं कोण आहे?
म्हणजे तुमच्या पाठीमागे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत.
असो किंवा नसो, माझ्यावर जी लोक आहे ती माझ्या दृष्टीने ते कार्यकर्ते, सहकारी, विश्वासू आहे, ते मला मदत करतात, ते मला पुढे घेऊन चाललेत.
काही चर्चा अशा पण आहेत, मारुती मेंगाळ हे उभे केलेले मोहरे आहेत, त्यांच्या पाठीमागं वेगळे लोक आहेत, अशा चर्चेत मी म्हणत नाही, अमोल शिर्के किंवा akole times हे म्हणत नाही.
कशाचा मोहरा?
मारुती मेंगाळांना मोहरा उभं केलेला आहे, एकनाथ शिंदेसोबत जवळ उभं केलेलं आहे.
कशाचा?
ज्यावेळेस मारुती मेंगाळ एकनाथ शिंदे जवळ जाणार, त्यांच्या माध्यमातून अनेक कामं येणार, त्या कामांची काही कामं स्वतःला करता येतील, अशा चर्चा आहेत.
अहो मारुती मेंगाळ हा काल जन्माला आलेला या तालुक्यातला कार्यकर्ता नाहीये.
कसं बघता तुम्ही?
मी इथं विधानसभा लढवली, पंचायत समिती उपसभापती झालो, मला एक राजकीय काय ना काय माझा प्रवास झालेला आहे. उद्या मला भविष्य आहे, मी जर चांगलं काम केलं तर लोक माझ्याबद्दल चांगला निर्णय घेऊ शकतात. मला भविष्य आहे, मला मोहारा बनवण्याचं काय मोहारा हे लोक आहे रे बाकीचे, हे आज नको ते फालतू उद्योग.
पक्ष प्रवेशाचा तुमचा स्वतःचा निर्णय?
हो हो.
स्वतःचा. मारुतीजी, खरं तर विधानसभा निवडणुकीत तुम्ही अपक्ष उमेदवारी केली, तुमच्या अनेक सभाही मी कव्हर केला, तुमचे अनेक गाव दौरेही हे केले, त्यातील ते जनमत समोर घेऊनच तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे प्रवेश केला का?
हे बघा, आता तेव्हा आम्ही निवडणूक लढवली, तो भाग संपला.
अपक्ष
नंतर काय, आम्हाला जेव्हा आम्ही लोकांमध्ये गेलो त्या लोकांना शेवटी पक्ष, चिन्ह या बाकीच्या महत्त्वाच्या गोष्टी लागतात, आणि म्हणून इथं बाकीच्या राजकीय पक्षांचा विचार करता आम्हाला स्कोप कुठं तर इथंच आहे, आम्ही तो निर्णय घेतला
म्हणजे तुम्ही विकासासाठी
100% आणि ते आम्ही करतोय. तुम्हाला 19 तारखेला आम्ही प्रवेश केल्यानंतर उद्या 9 तारखेला आम्ही काय या मतदारसंघासाठी आणले आणि उद्या भविष्यात आम्ही काय करणार हे तुम्हाला सांगतो.
नाही मारुतीजी, खरोखर तुम्ही हे अकोलेकरांना सांगा, तुम्ही तिकडे गेल्यानंतर अकोलेला काय मिळालं? जसं की आमदार लहामटेंनी शरद पवारांना सोडलं, अजितदादांकडे गेले, अनेक कामं दिसत आहेत, अनेक कामं सुरू आहे. तुम्ही गेल्यानंतर आता तालुक्याच्या पदरात काय पडणार आहे हे पण तुम्ही जनतेला नक्की सांगितलं पाहिजे.
मी तुम्हाला सांगतो, वारंवार ते सांगतो की शिंदे साहेब एक कामाचा माणूस आहे, म्हणून ही सगळी लोक आज राज्यभर इतके मोठे पक्ष प्रवेश होत आहे. लोक वेडी नाही त्यांच्याकडे जायला, काय ना काही दिशादर्शक, आपल्या आपल्या भागातला विकास होतोय म्हणून लोक त्यांच्याकडे जात आहे. रोज पक्षप्रवेश चालू आहे. आम्ही गेल्यानंतर ह्या तालुक्यामध्ये आम्ही काही ना काही मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुर्दैवानं आपल्या तालुक्यातला एक शहीद जवान आपल्या ब्राह्मणवाड्याचा संदीप गायकर हा बिचारा शहीद झाला.
संदीप गायकर,
त्याचं कुटुंब उघड्यावर आलं. त्या कुटुंबाला मदत करायला कोण पुढं आला असेल तर मला वाटतं शिंदे साहेब पुढं आले, त्यांनी मदत केली.
शिंदे साहेब,
राजूरला कावीळचा मोठं थैमान माजलं, तिथली एक मुलगी पुण्यासारख्या ठिकाणी ॲडमिट झाली, 30 लाख रुपये बिल झालं.
प्रकाश आंबेडकर साहेबांनी मदत केली.
शिंदे साहेबांच्या माध्यमातून, डॉक्टर भोर साहेबांच्या माध्यमातून, आरोग्यमंत्री आंबेडकर साहेबांनी एक चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतला, तिथं मदत झाली. महाराष्ट्रामध्ये 2 दुर्दैवी घटना घडलेल्या आहे, एक माळीण आणि इर्शाळवाडी. त्याच्यानंतर तिसरा कुठं दुर्घटना घडेल तर ती आपल्या तालुक्यातली सोंगळवाडी, दरड कोसळून वाडी, तिथं दुर्घटना जीवितहानी होईल, तिचं पुनर्वसन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. रोज तिथं अधिकारी जात आहे, जागेची पाहणी करताय, शिफ्टिंगचा बाकीच्या प्रक्रिया चालू आहेत. उद्या आम्ही पक्षप्रवेश केल्यानंतर काही कामं आम्ही सुचवली शिंदे साहेबांना. आज शिंदे साहेबांकडे काही महत्त्वाची मंत्रिपद आहे, काही खाती आहेत, त्या वेगवेगळ्या खात्यांमार्फत काय तालुक्यामध्ये काही कामं आणायचा प्रयत्न करतो. मी तुम्हाला 9 तारखेला मी जाहीरपणाने सांगतो का किती कामं शिंदे साहेबांच्या माध्यमातून आलेत, प्रशासकीय मान्यता, बाकीच्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी होत आहे ना, अजूनही होतील ना. उद्या आम्ही आदिवासी समाजाच्या उत्सवामध्ये शिंदे साहेबांना का आणतोय का राज्यभर आदिवासी समाजाचे काही प्रश्न आहेत, आरक्षणाचा प्रश्न आहे, पेसा कायद्याची अंमलबजावणी आहे.
मारुतीजी, पुन्हा एकदा मुद्द्यावर येऊया, कारण फार लांब होत आहे. मारुतीजी, खरं तर आज 4 तारीख आहे, अवघे आता हातात तुमच्या 4च दिवस राहिलेले आहे. कसं नियोजन सुरू आहे? मी बघतोय अनेकदा तुमच्याकडून पण ऐकतोय रात्रीच्या बैठका सुरू आहेत, काय किती लोक येतील, कसं नियोजन सुरू आहे, थोडक्यात सांगा.
आम्ही उद्या प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे. माझा दरवर्षीचा एक नियम असतो का सगळी तयारी झाल्याशिवाय मी माध्यमांसमोर येत नाही.
नाही
उद्या ज्या अर्थी आमची प्रेस कॉन्फरन्स आहे त्या अर्थी आमची 95% कार्यक्रमाची सगळी तयारी झालेली आहे. दरवर्षीपेक्षा प्रचंड मोठ्या संख्येनं लोक शिंदे साहेबांच्या सभेमध्ये सहभागी होणार आहे, त्यांचे विचार ऐकणार आहे. किमान 30,000पेक्षा जास्त लोक आपल्याला उद्या 9 तारखेला अकोल्यामध्ये बघायला भेटतील.
मारुतीजी, या आदिवासी दिनामध्ये काही आदिवासी संस्कृतीचं काही दर्शन घडणार आहे, काही समाजोपयोगी काही उपक्रम आहे का? का नेमकी रस्त्यावर कशा प्रकारे त्या दिवशीचा जल्लोष असणार आहे ते पण एकदा प्रेक्षकांना सांगा.
हा राज्यभर ज्या पद्धतीनं आदिवासी बांधवांचा उत्सव साजरा केला जातो त्याच पद्धतीनं अकोल्यामध्ये आपण करतोय. काही कलापथकं आहेत, काही वेगवेगळे पारंपरिक पद्धतीने काही जे काही वाद्य असेल ते लावून आनंद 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 जसा असेल त्या पद्धतीने आनंद घेण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
खरं तर जनतेच्या मनात, काही सुज्ञ नागरिकांच्या मनात काही एक प्रश्न सातत्यानं सतावतोय, तो म्हणजे akole शहरात अनेक फ्लेक्स लागलेत, त्यातील काही फ्लेक्स बोर्ड हे अपघात होतील अशा ठिकाणी लागलेले आहेत. अशा फ्लेक्स बोर्डांकडे तुम्ही कसं बघताय?
फार मोठा उत्सव आहे, तो आम्हाला मान्य आहे. आम्ही तुमच्या उत्सवात सहभागी होतो, सगळे अकोलेकर सहभागी होतात, परंतु कुठंतरी मोठ्या प्रमाणावर फ्लेक्सबाजी होते, अपघाताला निमंत्रण मिळतंय, याकडे कसं बघता?
akole शहरामध्ये जागतिक आदिवासी दिनाचे ज्यांनी ज्यांनी बोर्ड लावले, आमच्या सहित जे जे आयोजक आहे त्या सर्वांना नगरपंचायतनं परवानगी घेऊनच बोर्ड लावायला परवानगी दिलेली आहे. आपल्या सर्वांना सांगतो आणि मी काही खोटा बोलत नाही, मी ज्या वर्गातून पुढं आलो त्या वर्गाची एक ओळख आहे. हा असेल तर हाच सांगा, नसेल तर नाही म्हणून सांगा. 9 तारखेला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आदिवासी बांधवांच्या उत्सवामध्ये सहभागी होणार आहे. आपण सर्वांनी त्यांच्या स्वागतासाठी akole नगरीत यावं अशा पद्धतीचं आव्हान आपल्या सर्वांना akole टाईम्सच्या माध्यमातून मी करत आहे.
हे होते akole panchayat समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ. खरं तर जागतिक आदिवासी दिनानिमित्त हा पहिला आदिवासी दिन आहे का त्रासाला सामोरं जावं लागलंय, तरीही एकनाथ शिंदे साहेब 9 तारखेला अकोल्यात येणार आहे असं मारुतीजी छाती ठोकपणे सांगतायत. अनेक त्रास होतोय परंतु मारुतीजी डगमगत नाही <laughs> असं त्यांच्या बोलण्यातून दिसतंय. तर आता 9 तारखेला अकोल्यात कसा जल्लोष होतोय, एकनाथ शिंदे साहेब येणार की नाही पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेलच, परंतु ते ज्या पद्धतीने सांगतायत, भोर साहेबांच्या घरी त्यांचं जेवणाचं नियोजन सुरू आहे अशी कार्यकर्ते चर्चा करतायत, त्या अनुषंगाने आपणही थोडं ग्राह्य धरूया की एकनाथ शिंदे साहेब येत आहे, परंतु खरं काय आहे ते 9 तारखेलाच कळेल. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Rebel, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.